नमस्कार. साईवाणी ऐकतानाच खूप छान वाटतं ना, साईबाबांची वाणी. मग आम्ही कोण सांगणार आहे? तर मी एक साईबाबांचा निस्सीम भक्त Adv. Dr. Sunil Nanasaheb Karpe. आईवडिलांच्या आशीर्वादाने, गुरूंच्या आशीर्वादाने 23 नोव्हेंबर 2023ला मी साईवाणीला प्रारंभ केला आणि एवढं छान अनुभूती येत चालल्या. ह्या अनुभूतीच्या माध्यमातून तर आपण साईंचं कार्य लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी हाती घेतलं आणि त्या Saiwani Trustची स्थापना करून प्रथमतः निर्माण केलं Indunana Hospital. एक Indunana Hospitalचं Mohalla Clinic, Indunana Hospitalची एक व्हॅन, एक फिरतो हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी लोकांच्या चेकअपसाठी केली जाणारी अतिशय माफक दरामधले सुविधा. हे सर्व करत असताना साईबाबांनी त्या काळात रुग्णांची सेवा केली. आता आम्ही सुरुवात केली आधुनिक काळामध्ये साईवाणीच्या माध्यमातून हजारो लोक जे Sai Dhyan करतात, Sai Kriya करतात आणि साईवाणी ऐकतात, मग ते साधना चॅनल असेल, Saiwani TV असेल, साईवाणी यूट्यूब चॅनल असेल, या सर्व ठिकाणी त्यांचा ज्यांचा आमचा संपर्क होतो, अशा हजारो करोडो शाखा निर्माणही होत आहेत, नवीनही सुरू केल्या जात आहेत. रोटी, कपडा, मकान, शिक्षा आणि आरोग्य याच्यामध्ये कटिबद्ध राहून भगवान कृष्णाने ज्या पद्धतीने अर्जुनाला सांगितलं, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येहीन मीन वैरी नमः, अगदी त्याच प्रकारे अतिशय शांत चित्ताने मी स्वतः हे कार्याला सुरुवात केलेली आहे. Saiwani क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही Saiwani Trustच्या माध्यमातून Indunana Hospital, multi speciality hospital यामध्ये अनेक प्रकारच्या लोकांना, रुग्णांना, तरुणांना, तरुणींना, मुलांना, कुपोषित बालकांना, महिलांना, भगिनींना, सर्वांना असं छानसं एक आरोग्याचं चेकअप केलं जातं. त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे prevention is better than cure असं म्हटलं जातं की जर एखाद्या आजाराची सुरुवातीला जर आपल्याला माहिती झाली तर तो आजार लवकर आपल्याला बरा करता येतो. त्यासाठी आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे हा प्रयोग हाती घेतलेला आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही साईवाणीला जेव्हा Saiwani TVला पाहाल, त्याच्या खाली जे नंबर दिलेले असतात 9604050607, 9604050607 या नंबरवर कधीही संपर्क करून आपल्या ह्या आरोग्य सेवेचा माफक दरामध्ये मिळणाऱ्या आरोग्य सेवेचा फायदा घ्या. तुमच्या सर्वांचं आयुष्य सुंदर आहे, ते आणखी सुंदर करण्यासाठी साईवादी कटिबद्ध आहे. साईबाबा माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या हातून हे कार्य प्रत्यक्ष करून घेत असताना तुम्ही ध्यान करताय, तुम्ही Sai Kriya करताय, तुम्ही Sai Dhyan करताय, तुम्ही साईवाणी ऐकताय, तसंही तुम्हाला फार बरं वाटतंय आणि तुम्ही स्वतः एक हेल्दी आणि अतिशय चांगले असं आरोग्य संपन्न व्यक्तिमत्व आहात. कारण की आज इथून पुढच्या काळामध्ये ज्याचं आरोग्य चांगलं तो श्रीमंत माणूस असं म्हटलं जातं. शिर्डीच्या साईबाबांचा आशीर्वाद श्रद्धा आणि सबुरीचा आहे. त्यात सबका मालिक एक बाबांनी सांगितलेलं आहे. तशाच प्रकारे मी सांगतोय की प्रारंभ करो आणि जारी रखो ही विचारधारा घेऊन साईबाबांच्या विचाराने Indunana Hospitalला तुम्ही संपर्क करा.
तुमचं कार्य, तुमचं आयुष्य, तुमच्या येणाऱ्या जीवनातल्या जेवढ्या काही समस्या आहेत, आयुर्वेद असेल, त्यामध्ये ॲलोपॅथी असेल, त्यामध्ये तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांवर निरसन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि आम्ही तुमच्यासाठी ह्या सर्व प्रकारच्या सेवा साईवाणीच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तुम्ही सर्वांनी आमच्या हॉस्पिटलला संपर्क करून आपल्या आरोग्याची तपासणी करा. मग त्यामध्ये सर्व रक्ताच्या तपासण्या आहेत, त्यामध्ये वेगवेगळ्या क्रॉनिक आजार जे असतात त्यांच्यावर आम्ही कार्य, आमची रिसर्च टीम, आमचे अनेक डॉक्टर्स त्यासाठी काम करतात, व्हॉलेंटिअर डॉक्टर्स आहेत, नवीन शिकणारे डॉक्टर्स आहेत, बीजे मेडिकलचे डॉक्टर्स आहेत, वेगवेगळे डॉक्टर्स आम्हाला संपर्क करून, आमच्याशी संपर्क करून या कार्यामध्ये आज एक सहभाग घेतात. आम्ही रक्त डोनेशन म्हणजे ब्लड डोनेशनचे कॅम्प राबवतोय, आम्ही वेगवेगळे हिमोग्लोबिन चेकअपचे कॅम्प राबवतोय, लोकांच्या मध्ये आरोग्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम आम्ही राबवतोय. आणि हे सगळं करत असताना आम्ही घेतलेला वसा जो आहे तो साईंच्या विचारांचा वसा आहे, जिथे आरोग्याची सेवा आहे, जिथे स्वच्छतेला महत्व आहे आणि जिथे माणसाचं आरोग्य हे मानसिक आणि शारीरिक आरोग्य कसं तंदुरुस्त राहील हा एक साईवाणीचा पिलर आहे. आमचे जे प्रमुख 6 खांब आहेत त्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य अशा पंचसूत्रीवर आणि कायद्याचं ज्ञान या माध्यमातून आम्ही हे सर्व करत आहोत. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण संपर्क करा आणि साईवाणीच्या कार्यात सहभागी व्हा. ओम साईराम.
ओम साई राम। प्रारंभ करो, जारी रखो। इसी विचारधारा से साई वाणी का प्रारंभ हुआ। शिरडी के साई बाबा का आशीर्वाद पाके खुद अपने जीवन में Adv. Dr. Sunil Nanasaheb Karpe जी ने साई वाणी के इस कार्यक्रम को प्रारंभ करते हुए 21वीं सदी को सही में साई बाबा के आशीर्वाद से लोगों के जीवन में बदलाव एवं खुशियां लाने के लिए साई वाणी का प्रारंभ किया।
लगातार लोग साई वाणी को सुनते आ रहे हैं. साई कृपा जो Sai Dhyan से जुड़ी हुई है, क्योंकि मेडिटेशन ही एक ऐसी शक्ति है जो जीवन में क्रांति ला सकती है, बदलाव ला सकती है और खुशियां दे सकती है. लेकिन उसके लिए प्राणायाम बहुत महत्वपूर्ण है और अपने संकल्प के प्रति अडिग रहकर उन्होंने प्राणायाम की श्रृंखला को अपनी शक्ति से जोड़ा और उसको Sai Kriya के माध्यम से Sai Dhyan के प्रति वो लगातार लेके चले गए. ये बाबा की नगरी है. यहां बाबा का विज्ञान, बाबा का आशीर्वाद Adv Dr. Sunil Nanasaheb Karpe जी के साथ लोगों तक पहुंच रहा है. हमसे जुड़े रहने के लिए आज ही साई वाणी के ऑफिशियल यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें या अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9604050607. ओम साई राम. प्रारंभ करो, जारी रखो.